आमच्यासाठी अजितदादा सर्वश्रेष्ठ आहेत, आमचे शक्तीस्थळ आहेत. त्यांनी आम्हाला आदेश दिला तर निश्चितच आम्ही सर्वजण प्रचाराला लागू, परंतु महायुतीचा धर्म भाजपसहित शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिघांनी पाळला पाहिजे. आज या ठिकाणी रामभाऊ सातपुतेला आम्ही सांगू इच्छितो, उद्या आमची समन्वयक यशवंत माने साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक सोलापूर शहराच्या वतीने घेण्यात येणार आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही ह्या लोकसभेच्या संदर्भात पुढील प्रचार करण्याकरता, त्याचं नियोजन करण्याकरता आमच्या शहरातील सर्व ज्येष्ठ नेते असतील, आनंददादा असतील, किसन असेल, आमचे ज्येष्ठ सर्व पदाधिकारी असतील, सर्वांना एकत्र बसून उद्या या लोकसभेच्या निवडणुकीचं नियोजन आम्ही करणार आहोत. यशवंत माने असतील, त्यांनी उद्या या मीटिंगमध्ये राज्याच्या बारामतीचा जो विषय आहे तो विषयासंदर्भात देखील आमचं बोलणं झालेलं आहे आणि आपण या प्रसंगी बिनधास्त राहावं. आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दादाच्या विचाराने आपल्या महायुतीसोबत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक आमच्या शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये तिन्ही विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करून महायुतीचे उमेदवार निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढे या ठिकाणी मी बोलतो.